म्हणजे महाराष्ट्रातील तरुण, मराठी तरुण किंवा माझ्या मतदारसंघातील तरुण हा नोकरी करणारा नाही तर नोकरी देणारा बनवायचा आहे मला. तर मी काहीतरी एक उद्देश घेऊन आलेलो आहे, तो उद्देश पूर्ण करण्यासाठी मला काही पदांपर्यंत नक्कीच जावं लागेल, यामध्ये काही शंका नाही आहे.
बरोबर.
परंतु मला फक्त त्या पदापर्यंत जायचं आहे म्हणून मी या मार्गावर मी आलेलो नाही, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणून हा मार्ग आहे. क्या बात है! क्या बात!
गोष्टीचं की स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतरही स्वातंत्र्यापूर्वीच्याच अडचणी जर आजपर्यंत आपल्या मराठवाड्यात असेल, विदर्भातील असेल, लोकांना जर सहन कराव्या लागत असतील तर कुठंतरी वाईट वाटलं आणि मग तो लढा अजून तीव्र झाला
हं. फार भयानक. तर फार बिकट. बरोबर.
आणि नाही थांबायचं, जोपर्यंत या लोकांचे प्रश्न नाही सुटणार तोपर्यंत Mayur Daundkar तू थांबायचं नाही हे मनाला सांगत राहिलो आणि लढत राहिलो.
क्या बात है! क्या बात है!